छान अशी मस्त हिरवीगार खूप सारा लसूण, हिरवी मिरची, टोमॅटो वापरून बनवलेली सुकी मेथीची भाजी आपण आज रेसिपी बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. मस्त अशी हिरवीगार बघा मेथी घेतलेली आहे, छान अशी तोडून घेतली, स्वच्छ एक 2 ते 3 पाण्याने धुवून चाळणीमध्ये नितरत ठेवली आणि त्यानंतर आता बघू शकता एक मोठ्या आकाराचा टोमॅटो कट केला, लसूण खूप सारा घेतलेला आहे, एक दोन मोठे कांदे मस्त सोलून कट करून घेतले, हिरवी मिरची घेतलेली आहे 7 ते 8 कट करून घेतली तिला पण. आणि आता गॅसवर आपण कढई तापवायला ठेवली होती, त्याच्यामध्ये आता मस्त असं तेल घालायचे आहे. 2 ते 3 पळ्या तेल घातले. त्यानंतर आपल्याला फोडणी द्यायची आहे. आधी आपण आता मोहरी टाकणार आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर जिरे टाकणार आहे. खूप सुंदर अशी ही झटपट अगदी कमी वेळामध्ये ही मेथीची भाजी होते आणि खायला तर अप्रतिम लागते. आता मस्त जिरं मोहरी झाल्यानंतर आता आपल्याला लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण खूप सारा टाकायचा. मेथीची भाजीला एक टेस्ट खूप सुंदर येते आणि सुकी कांदा वगैरे अजिबात वापरलेला नाही. तुम्ही ह्या प्रकारे मेथीची भाजी करून बघा, हिरवी मिरची, टोमॅटो, लसूण वापरून खूप सुंदर होते. आता लसूण छान असा परतल्यानंतर मिरची टाकून घेतली, हिरवी मिरची, आणि आता मस्त हसं छान हलवून घ्यायचं. हिरवी मिरची तेलामध्ये छान अशी परतल्यानंतर आता आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. असा लाल छान असा मोठा टोमॅटो घेतलेला आहे, तो टोमॅटोसुद्धा आता तेलामध्ये हलवून घ्यायचा आहे. टोमॅटो छान तेलामध्ये होऊ द्यायचा. त्यानंतर आपल्याला टोमॅटो तेलामध्ये छान झाल्यानंतर भाजीला टेस्ट खूप छान येते. आता बघू शकता टोमॅटो तेलामध्ये परतला आहे. आता एक चम्मच, छोटा चम्मच मी हळद पावडर घातली. परत हलवून घ्यायचा आहे आणि परत परतवून घ्यायचा आहे. तुम्हाला मूगडाळ जर वापरायची असली तर तुम्ही इथं थोडीशी मूगडाळ अर्धी वाटी, छोटे तो 2-3 चम्मच मूगडाळ भिजत घालून तुम्ही टोमॅटो झाल्यावर तुम्ही परतवून घ्या. आणि आपण आज ही झटपट अशी अगदी साधी सोपी मेथीची भाजी करत आहे. आता बघू शकता मेथीची भाजी नंतर खूप अशी कमी होऊन जाते म्हणून मी अर्धीच टाकलेली आहे. आपला टोमॅटो, मिरची, लसूण झाल्यानंतर आता थोडीशी ती परतवून घेते, म्हणजे मेथीची भाजी अशी कोमजून जाईल, म्हणजे अशी कमी होऊन जाईल. मग त्यानंतर आपल्याला परत भाजी टाकायची आहे. आता बघू शकता मस्त अशी मेथीची भाजी छान अशी कोमजून गेली, म्हणजे कमी होऊन गेलेली आहे. आता आपल्याला आपली राहिलेली मेथीची भाजी टाकून घ्यायची आहे. अगदी कमी होऊन जाते ही भाजी, मीठसुद्धा टाकायला घाई करायची नाही. मेथीची भाजी कमी झाल्यानंतर, थोडीशी वाफेवर झाल्यानंतर मग आपल्याला मीठ टाकायचे आहे. आता बघू शकता मी पूर्ण मेथीची भाजी टाकून घेतली आणि परत एकदा आता हलवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून दिलं मी, म्हणजे मेथीची भाजीला वाफ येईल आणि ती अशी बघा अशी आता एकदम छान अशी मऊ होऊन जाईल. आता तिला परतवून घ्यायची आपल्याला. मी दोन दोन <laughs> सराट्याच्या साह्याने परतवते. माझी हीच पद्धत आहे. पालेभाजी वगैरे काही म्हणजे छान परतलं जातं आणि एकसारखं बघू शकता आता मस्त दोघे हातांनी अशी ह्या पद्धतीने मी परतवत असते. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मनापासून जर रेसिपी आवडली तर मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली आणि ही झटपट झटपट मेथीची भाजी नक्की ट्राय करा. आता बघू शकता आता आपल्याला ह्या स्टेजला आपल्याला मीठ घालायचे आहे, म्हणजे आपल्याला मिठाचा अंदाज येतो की आपल्याला किती मीठ लागल आणि आधी जर टाकलं तर आपली मेथीची भाजी खारट होते. आता मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे आणि परत एकदा परतून घ्यायची. आपली मेथीची भाजी अशी झटपट अशी बघा आता तयार होत आहे. मस्त गरम गरम छान अशी बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. आणि आपल्याला मेथीच्या भाजीचे खूप सारे अशा वेगवेगळ्या भाज्या बघायच्या आहे आणि आपण ही पहिलीच रेसिपी मेथीच्या भाजीची आपल्या Sonakshi Veg Recipeवर आपण टाकलेली आहे. यानंतर आपल्याला वेगवेगळी मेथीची भाजीसुद्धा बघायला मिळणार आहे. त्याकरता तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. सबस्क्राईब केलं तर व्हिडिओ माझा टाकल्या टाकल्या तुम्हाला माझा व्हिडिओ बघता येईल. आणि आता बघू शकता भाजीला मी झाकण ठेवलं होतं आणि छान असं तर पाणी सुटलेलं आहे भाजीला. आता झाकण न ठेवता आपल्याला भाजी होऊ द्यायची आहे आणि खूप सुंदर अशी बघा आपली मेथीची भाजी तयार होत आहे. अगदी बघू शकता आले ना तोंडाला पाणी. कुणाकुणाला मेथीची भाजी आवडते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुम्ही डाळ भातासोबत सुद्धा खाऊ शकता. अगदी खूप सुंदर लागते अशी टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण खूप सारा घालून ही मेथीची भाजी. आता आपली मेथीची भाजी बघा होण्यात आलेली आहे. थोडंसं पाणी राहिलेलं आहे, आपण ते थोडंसं मोठा गॅस करून आटू देणार आहे. आणि अशी झटपट अशी बघा झाली ना अगदी साधी सोपी. डब्याला तुम्ही देऊ शकता, घरीसुद्धा गरम गरम खाऊ शकता. बाजरीच्या भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. आज आम्ही चपातीसोबतच खाणार आहे. आणि आपली भाजी बघू शकता किती सुंदर तयार झालेली आहे. मी अजिबात कट केलेली नाही मेथीची भाजी. मला कट करून नाही आवडत, मग कडू लागते. ह्या प्रकारे तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये तुम्हाला आवडली का रेसिपी. भाजी आपली तयार झालेली आहे, आपण खाण्यासाठी तयार आहोत. या तुम्ही पण मेथीची भाजी झटपट अशी मेथीची भाजी खायला अगदी अप्रतिम लागते ही भाजी. आपण पूर्ण आता भाजी बघा मस्त अशी प्लेटमध्ये काढून घेतली आणि किती सुंदर दिसते आहे आपली मेथीची भाजी. गरम गरम मेथीची भाजी बाजरीच्या भाकरी नक्की खा, खूप सुंदर लागते. रेसिपी आवडल्यास मला सांगा. श्री स्वामी समर्थ.